नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Smitahomekitchen. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत चिकनचा काळा रस्सा. तर चला लागूया तयारीला. त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गॅसवरती अर्धी वाटी सुकं खोबरं, चार ते पाच कांदे मीडियम साईजचे आणि दोन लसूणच्या कुड्या ह्या छान अशा हाय फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे. अल्टीपल्टी करून तुम्हाला सर्व साईडने कांदा, खोबरं, लसूणला अशा ह्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे पहा तयार झालं आपलं भाजण. त्याच्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे चार ते पाच हिरवी मिरच्या आणि कोथिंबीर आणि छान प्रकारे यांना मिक्सरमध्ये वाटून घ्या. हे पहा आपलं काळा वाटण तयार झालं आहे. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एक मीडियम साईजचा कांदा उभा पद्धतीने चिरून त्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्या. लगेचच त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मीठ घाला. मिठासोबत अर्धी टीस्पून छोटा चम्मच हळद पावडरही घाला. सगळ्या वस्तू छानपणे परतून घ्या तेलामध्ये आणि एक किलो चिकन स्वच्छ मी धुवून घेतलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्या आणि छान अद्रक लसूणची पेस्ट ॲड घालून सर्व गोष्टींना आपल्याला स्लो गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने सर्व गोष्टींना असं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस स्लो करून त्याच्यावरती एक प्लेट झाकण ठेवा, कढीपत्ताही घाला त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून त्याच्यावरती थंड पाणी प्लेटमध्ये घालून घ्या आणि स्लो गॅसवरती दोन मिनटं छान असं शिजून द्या. हे पहा चिकन आपलं पाणी सोडलेलं आहे, तर जे गरम पाणी केले तेही त्याच्यामध्ये घालून घ्या आणि छान अशी खदखदून उकळी येऊन द्या आणि फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये घाला. छानपैकी परतून घ्या आणि मंद आचेवरती त्याला शिजून द्या. तोपर्यंत तयारीला लागूया आपल्या मसाल्याची. हे पहा चिकन अर्ध शिजून झालं आहे. एक टोप घ्या, त्याच्यामध्ये दोन मोठे चम्मच तेल, त्याच्यामध्ये खडे मसाले जसे की दालचिनी, तेजपत्ता आणि काळी मिरी. छान खडे मसाले तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालून घ्या. खोबऱ्याचं वाटण घातल्यानंतर त्याला छान असे दोन मिनटं परतून घ्या, तेल छान असं सेपरेट होईपर्यंत. हे पहा लगेचच त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला टोमॅटो ॲड करून घ्या आणि टोमॅटोलाही चांगले मसाल्यामध्ये परतून घ्या जोपर्यंत ते छान शिजत नाही. चला मसाले ॲड करूया, जसं की धने पावडर, हळद पावडर आणि दोन मोठे चम्मच कांदा लसूण मसाला जो रेडीमेड आरामशीर मार्केटमध्ये भेटू शकतो. सगळे मसाले, खोबऱ्याचं वाटण हे छान पद्धतीने बारीक गॅसवरती तुम्ही भाजून घ्या, जोपर्यंत टोमॅटो छान शिजत नाही आणि तेल मसाल्यापासून सेपरेट होत नाही तोपर्यंत. नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये जो रेडीमेड चिकन मसाला भेटतो तो एक पॅकेट छोटं त्याच्यामध्ये ॲड करून घ्या. छान ह्यांनाही परतून घ्या. छान सुगंध सुटला आहे मंडळी घरामध्ये. चला ह्याला दोन मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवा. हे पहा, चिकन आपलं छान शिजून झालं आहे, मसालाही आपला रेडी आहे. शिजवलेलं चिकन आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला फास्ट गॅसवरती दोन ते तीन खदखदून अशा उकळ्या येऊन द्यात. हे पहा, चिकन किती छान प्रकारे ज्यूसी आणि सॉफ्ट असं शिजून तयार आहे. सर्वात लास्टला आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर कापून घालायची आहे. हे पहा, तयार झाला आपला गावरान पद्धतीचा झणझणीत काळा रस्सा. तर वाट कोणाची बघताय, चला घ्या करायला फटाफट. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you.